डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
निषेध असो, निषेध असो,
amit shahचा निषेध असो, amit shahचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
संविधान आमच्या हक्काचा,
नाही कोणाच्या बापाचं,
संविधान आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचं,
संविधान आमच्या हक्काचा. असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो,
amit shahचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
amit shahचा निषेध असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एकच अमर रहे, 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 अमर रहे.
संविधान अमर रहे,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
amit shah मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
amit shah मुर्दाबाद.
देव पाहिजे.
भारताचे गृहमंत्री amit shah यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जे अपमान केला त्याच्या निषेधार्थ त्यांचा पुतळ्याचं दहन करण्यासाठी आम्ही गा- जालना इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ त्यांच्या पुतळ्याचं दहन करण्यासाठी इथं आलो असता पोलिसांनी आम्हाला रोखून दमदाट्या केल्या. आमचं हे आंदोलन यापेक्षा मोठं होईल.
अरे बाजूला सर,
त्यांनी बाबासाहेबाचा अपमान जे केला हे पूर्ण पूर्ण भारताचा अपमान आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे ते कोणत्या एका जातीसाठी नव्हे, सर्व जाती धर्मासाठी घटकांसाठी लिहिलेलं आहे. त्यांनी आमच्या बापाचा अपमान केलेला आहे. त्यांनी जाहीर amit shahने पूर्ण भारताची माफी मागावे, नसता याचा परिणाम रा- भारताचे गृहमंत्री यांना भोगावा लागेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
नाव काय, नाव तुमचं?
प्रदेश सचिव युवक काँग्रेस.